नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. तात्यांचं स्वप्न पूर्ण करू, विश्वजित पाटील यांना नगराध्यक्ष करू, ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिला नारा. आघाडीचे बळ वाढले, वंचित बहुजन आघाडी सामील होणार. आघाडीचे वरून सस्पेन्स, मात्र आतून मोठा डाव.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंड्याचं राजकारण तापलं असून नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम पेटलाय. कोण ठरणार नगराध्यक्ष पदाचा गेम चेंजर, याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. परंडा नगर परिषदेच्या रणांगणात आता खरी राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. शिवसेना ठाकरे गटकडून विश्वजित पाटील यांना नगराध्यक्ष बनवण्यासाठी जोरदार फिल्डिंग तयार करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांचा निर्धार विश्वजित पाटील यांना नगराध्यक्ष करणे हेच ज्ञानेश्वर पाटील यांना खरी श्रद्धांजली असल्याने कार्यकर्त्यांनी जोरदार कंबर कसली आहे. तात्यांचं स्वप्न पूर्ण करू, विश्वजित पाटील नगराध्यक्ष करू असा नारा देत कामाला लागले आहे. राजकीय समीकरणात मोठी भूमिका माजी आमदार राहुल मोटेंची असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटचे माजी आमदार राहुल मोटे यांनी राजकीय वचपा काढण्यासाठी ठाकरे गटाशी हातमिळवणी केली आहे आणि भाजपाला सोबत घेऊन महाआघाडी तयार झाली आहे. तर वंचित बहुजन आघाडी देखील आघाडीत सामील होत असल्याने या नव्या समीकरणामुळे परंड्याच्या राजकारणात नवा पॅटर्न तयार होणार हे स्पष्ट दिसतंय. आघाडीतील सस्पेन्स कायम असून पण आतून हालचाली वेगवान असल्याचे म्हटले जात आहे. ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि भाजप वंचित आघाडी या पक्षामध्ये सत्ता स्थापनेसाठी पातळीवर चर्चा सुरू आहे. आघाडीमध्ये नगरसेवक इच्छुकांची गर्दी असून अनेक इच्छुकांनी उमेदवारी न मिळाली तरीही आघाडीच्या उमेदवारांसाठी काम करण्याची तयारी दाखवली आहे. कारण तात्यांच्या वारसांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. एका बाजूला ठाकरे गटाचे कार्यकर्ते तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटत आहेत, तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार राहुल मोटे यांनी दाखवलेली राजकीय चातुर्याची झलक असल्याचं म्हटलं जात आहे. परंडा नगर परिषद निवडणुकीत कोण ठरणार नगराध्यक्ष पदाचा गेम चेंजर, हा प्रश्न सध्या संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरलाय. जर तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.